गुड मॉर्निंग गाईज, आज आहे जत्रा, जत्रेची व्हिडिओ पण टाकणार आहे. तर मी आता चहा बी पितो आणि गावदेवी जातो, भेटू तिकडे गेल्यावर. मस्ती कर रे, फुटेल ना तो, फुटेल ना. आ चोर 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 चोर, हात पेट्रोल चोरतो का जत्रेत? नाही, चंदाच्या गाडीचा पेट्रोल संपला, मग बुलेट मधनं पेट्रोल काढतो. कुठे पेट्रोल भरायला जायचंय? गाईज आम्ही नाश्ता करायला आलो आणि हिनी झोड घेतले लगेच. हे खा खा, कुठे चालली? तर गाईज हे भंडाऱ्यासाठी गेले. जाम मोठा ग्राउंड झाला आता, हे हा इकडचा भाग वाढला ना, जाम मोठा झाला. आणि यावेळेला नळांची सिस्टीम केली, म्हणजे इकडे डायरेक्ट नळ हात धुवायला टेन्शनच नको चिखल व्हायचा. गेल्या वेळेला जाम चिखल झालेला ना साई, गेलेला माणसांनी नाश पण जाम केलेला. जेवण घेता वरावर घेतात आणि टाकून देतात, खायचं तेवढंच घ्यायचं माझं म्हणणं तरी. आणि ते नवनाथांचं मंदिर पण आहे, हा नवनाथांचं मंदिर बांधत घेतलंय, झाल्यावर त्याचा पण व्हिडिओ दाखवेन, टाकेन त्याचा पण ब्लॉग मस्त. आता जेवण बिवण बनवायला चालू केलं आहे, अजून आतमध्ये पण दाखवतो. काहीतरी ते जेवण बनवायला घेतलंय, संध्याकाळी भंडारा आहे ना त्यासाठी फुल तयारी चालू आहे जोरात. चला आम्ही चाललो आता जत्रेत. कोणला घ्यायला? चला आम्ही चाललो, आयुष पण आहे. आयुष गेलं तर बाबल्या गाडीचा पंक्चर काढायला. तर बघू आता आपण गावदीत जाऊ. त्यांनी नवीन गाडी घेतली ती पण दाखवतो तुम्हाला. चला काहीच गर्दी बघा, काहीच गर्दी बघा, गर्दी बघा, पाच पाच रुपये गर्दी बघा. कुठं
शूटर वाला
नानीने खाजा घेतल्या खायला आता आम्हाला नाही.
शूटर नाही भेटणार, नाही भेट.
काय काय काय. तर गाईज बघू अजून पुढे कोण कोण भेटतोय. गाईज इथे बघा मम्मी सहित दीदी सहित घे घे लवकर घे. ही बघा आमची बाबू. ए ना बाबू, बाबू पैसे मला दे, मला दे बाबा. दिलं पहिल्यांदा, नको घे तुलाच.
त्याला बरोबर देत.
दीदी हे बघ मला पैसे देते ती.
तू द्यायला पाहिजे.
हे बघ तिनेच दिला हातान माझे.
कोणी शानू
हा
तू तिला द्यायला पाहिजे.
मामाला सांग पैसे दे मला.
घे ते त्या पाहिजे. जय जयेशदा भेटलाय. ए इकडे इकडे इकडे, ए वेड्या, ए वेड्या, ए इकडे बघ, इकडे बघ. गोलू भेटले. गोलू कुठं? गोलू. गाईज गर्दी बघा, गर्दी बघा, दर्शनाला गर्दी आणि जेवणाला तिकडे. जेवणाची दाखवतो, जेवणाची दाखव आपण, जेवणाची दाखव, जेवणाची जेवणाची आई पहिले आता पडला मी शिवी निघली तोंडात ते काहीतरी टाकायला लागेल. हे बघा जेवणाला गर्दी बघा. काही जा बघा इथे पोरी आहेत म्हणून यो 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 पोरी आहेत म्हणून इकडे थांबलाय. ते कुठे साई सर?
साई वाढतायत म्हणजे ते पण पोरीच बघतात आता बघायला.
ते पण पोरीच बघताय.
आम्ही
हा चांगला आहे. तो साई आपला माहित आहे ना तुम्हाला कसं आहे.
साई डायरेक्ट मेसेज वगैरे
Sai direct message I D B D मागतो.
सेवा करतो आपल्याला घेत नाही.
यो बा, यो बा, यो बा. हा बोल आता, बोल चल आता बोल.
जाऊ दे आता काय थांब सिंगल
ए जेव्हा काय बघा. ए उले कुठे
कालचा व्लॉग बघितला भाई, भारी व्लॉग करतो. सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळ्यांनी कमेंट पण करा.
नाहीच गर्दी बघा, जेवणावाले जेवणावाला गर्दी बघा.
बंटी बघा, बंटी खीर पितोय, बंटी खीर पितोय, बंटी खीर पितोय.
याला याला फणसाखाली घ्यायचंय बोललो ना काल काही, याला घेऊ फणसाखाली. त्याची ड्रेसिंग बघा. इकडे बघ रे, इकडे बघ. कोपरगावातला हिरो आहे, हिरो हा चॉकलेट बॉय. धीरजदाची बाबू आहे. हाय कर, हाय कर, हाय कर.
प्लँकिश कर, प्लँकिश कर दीदी, प्लँकिश कर, असं कर, असं कर, असं कर. बाय.
आज मम्मी आणि पप्पा आलेत बघा इकडनं. कुठं बाबू?
बाबू तिकडे पाठी.
इथे काका भेटलेत. हे पण काका, आम्ही जेव्हा ते काका पेंटिंग करायचे ना तेव्हा आम्ही एकत्र बसायचो. मस्त मजा केली तिकडे तेव्हा. ती व्हिडिओ काढता नाही आली पण जाऊ दे, भेटू आता नंतर. चला. हे तुम्ही क घेता?
मी वॉच घेतला.
कितीला? दीडशे रुपया.
नाही,
सौ रुपया आहे. तू राज खोल रही है. प्रज्वल कुठे? हा बघा आम्हाला सांगतो की मला फोन कर निघल्यावर आणि आता येतोय. फोन बी नाही उचलत ते आमचे.
बघ
बघ बघ, फोन चेक कर, चेक कर. आ, बघ.
पुढे
आर्यन, आर्यनचा नसेल ना?
आर्यनचा एक
नाच नाच.
गाईज आम्हाला डग्गू भेटले.
हॅलो, ब्लॉगर आलेला आहे. आम्ही तो मिकी माऊस तू तोडलेला आहे सार्थकच्या वजनाने. काका आडवा झालेला. चॅनलला सबस्क्राईब करा, रुद्रा म्हात्रे.
परी
हे बाय बाय, मामा मामा.
तिकीट त्याला दे मंगल्यावर. परी ऐ परी ऐ ऐ इकडे बघ.
मामा मामा.
क तिकडं क बावला बाबा. काय तिला मजा बघा केवढे आले. दिसा आल्यात. हा घे बघ, तुला तुला पहिले घ्यायला लागेल ना वहिनी. ए मितू हाय कर.
हाय.
दात दाखव, दात बघ काय बोलतो.
छोट्याला घ्या ना, त्या छोट्याला घ्या ना.
हाय कर, हाय कर बाबू. ये आई ओमकारदाची आणि ओमकारदाची बायको म्हणजे आमची वहिनी. ही आमची बाबू. बाबू
कशी नाचते चारवी?
हा नाच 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 नाच
चारवी कशी नाचते? डिचक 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 नाच बघू लोक ना.
नाचून दाखव. हा हा. मानस मानस कलर मॅच नाही होत.
असू दे.
ही बघ, ही काय, ही पण आहे.
ही पण एक हा हे कलर मॅच होतो. हाश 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 हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय.
अजून थांबायचं आहे का इथे?
तर काय आम्ही आता चोर दरवाजात चाललोय जेवायला शॉर्टकट मध्ये तुम्हाला दाखवतो.
जेवायला शॉर्टकट मध्ये.
हा बघा इकडे चोर दरवाजा आहे. बघा कशी पब्लिक आहे. चोर दरवाजाला पण पब्लिक राहिले. तर काय जेवायला आलो आम्ही. हे बघा भजी बघा,
हो, हे आम- आमची प्लेट बघा.
हे बघा आमची प्लेट आणि यांची बघा.
पंचपक्वान पंचपक्वान.
हा बघा वाढायला आलाय मल्हार. जेवला का? मग वन साइड जेवतो आम्ही. चला आता टाक बाबा, ताट भरला काहीच.
खीर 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 मानस ठेवा कुठेतरी ठेवा. चला आता गाईस ताट बघा, ताट कसा गजबून घेऊन भरला आहे. तर आता आम्ही बसतो, बघू जागा शोधतो. पत्रावल्या घेऊन बसलोय पण जागा नाही आम्हाला.
अरे जा ना, कवरा घेतलेली खायला.
खातो एवढा म्हणून काय दुपारी जेवलो नाही, एवढा खायचा होता. ती बघा खीर सांडली.
संजय का भेटलेला आहे गाईस.
काही संजय का भेटलेला, आता संजय का पण जेवण घेतो.
काय करायचं आपण?
जेवून घ्यायचं आता, काय नाही करायचं. इकडे बघा
चुमडी गाईस, चुमडी
जोड निस्ती जोड, तोड काम तोड काम. तर काही आम्ही आता जेवायला बसलो, मानस मी वहिनी मस्त आता जेवायला बसलो आम्ही. हा
त्याला घ्या बाजूवाल्याला घ्या ना.
हा बघा नाही ती आठ धीरजदा काम करतोय.
महाकाल.
ए धीरजदा कसं झालंय? <laughs> एक नंबर दिसतोय, एक नंबर.
चला या पुढे, या पुढे, पटापट पटापट या, या पटकन या, पटकन या.
धीरजदा काय गर्दी
करना पडता है.
करना पडतंय. आई बघा काव्या आणि चेतना आत्या पण आहे. क क घेतला का? मी चाललो घरी, मी चाललो घरी, पैसे मागते पैसे.
मग नको विचारू का घेतला काय नाही.
हे बा चल, काय देऊ तुला? हे देव, ही देव, गाडी देव, काय काय
नाही ते नको, ते जे मागल द्यायला लागल मग.
नाही तेवढे पैसे नाही.
हा मग नको, राहून दे.
हे बघ दहा रुपये जाऊ दे, दाखवत पण नाही. चेतना त्या झोपला?
झोपलाय.
ए ग्रीशू काय पाहिजे, काय पाहिजे? लाजली. हाय करा, हाय करा. का वन साइड वन साइड वन साइड कुठं?
कुठे कुठे
वराडकर आंब्या झाडाकुठे बसलाय.
मानस काय काय घेतोय?
मानस घे ना.
काय घेतोय काय घेतोय मानस? मानस भाषेतला काय घेत बोलतो? बटन आहे ना इथे.
हाय गाईज, तर आम्ही आमच्या जत्रेत आलोय आणि आता जत्रेत आम्ही फिरतोय आणि आम्ही चाललोय मिकी माऊस मध्ये. तर आता हे आमचं बघा, ह्यो आका आमचा मिकी माऊस आहे आणि इथे आता जत्रा भरले. कोणला दाखव, थांब थांब. हा इथे बघा, इथे बघा जोड. ए उठे.
ब्लॉगर ब्लॉगर
हा ए माझा ब्लॉग चालू आहे बघा. हाय गाय करा, हाय गाय, हाय गाय, हाय बोला, हाय हाय. ए थांबे, ए थांबे थांब. हा बघा आमचा अनमोल दादा, हा हा आमचा बाबू दादा आणि हा बघा हा काळा दादा आमचा, हा कोलबी.
अरे वीस रुपये दे फक्त, वीस रुपये.
हा आणि आता सध्या आमची होडीची पांबी आहे, कारण की आमच्यामध्ये एक छोटा भाऊ बसलाय बघा. थांबा तुम्हाला दाखवतो. याचं वजन बघून तुम्ही समजून जा किती लोड आहे ते. लोड आहे. वेदांत टाका का, वेदांत टाका का, वेदांत. हा थांब थांब. हाय हाय दादा, I love you बोल. I love you, I love you. कसं I love you, I love you बोला मॅडम. I love you, I love you.
राष्ट्र अभेद्य होणार.
बाबू
आणि का या राष्ट्राला नव्हे, या राज्याला, या विश्वाला.
अनंत दादांचा आणि वैभव दादा तसेच बंटी दादांची मी पक्की पक्की आभारी आहो. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवलात, यो सगळा प्रेम दिला, त्याबद्दल मी तुमचे जाम आभारी आहो. धन्यवाद.
मग
आता काय करू?
जा नवीन घेऊन ये. नवीन आणतो मला तर तुला मारीन.
वहिनी असा कोण आला तर रात्री असा.
ए, साई येऊ तुला.
हा, अजून काय? हा, तू घेऊन देते का?
तुला तुला घे.
मला नाही तुला.
हा, मग घेऊन देते का? घालीन मी, चल. हा चल, हा घे घे घे, हा घे.
हा चल बघा
हे किती काय?
बघा, साई घालायला लागेल, साई घालायला लागेल, साई घालायला लागेल.
चल, सौम्य बेचो, सौम्य बेचो. हा चल, सौम्य बेचो, सौम्य बेचो.
नाही नाही
हा सोय सो मग घे.
हट हट.
नाही घेऊन देते.
पैशाचं थोडी बोललेला खोट्याचा.
हा जा ना, बस ना शॉपिंग.
जा रे. आलो आम्ही. अरे लोक
वहिनीचा कान दुखले पाहिजेत. चल घातला, काय होणार आहे घातल्यावर?
अख्ख्या जत्रेत अख्ख्या जत्रेत असंच फिरायला पाहिजे ना, त्यांनी काढायला पाहिजे.
हा नाही, असं थोडी नाही, असं थोडी नाही.
अख्ख्या जत्रेत असंच फिर. थांब, लिपस्टिक लावूया.
नाही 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 नाही, नको नको, ए नको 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 नको, अरे नको.
नाही, हा चांगला आहे, हा चांगला नाही. मोठा घे, मोठा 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 मोठा. लिपस्टिक दे, लिपस्टिक दे, लिपस्टिक दे इसको लगाने के लिए.
सोड सोड सोड.
हा गावीच वहिनीला घाबरवतो बघू, वहिनी घाबरते, वहिनीला घाबरवतो, वहिनी घाबरते का बघू. हा
वा,
काय आलं वहिनी?
पप्पा कुठे? पप्पा कुठे? कुठे पप्पा? नको चल, नको चल.
पूर्वीला प्रवीण ये भगवानी गो विशाल ये भगवानी.
बंटी म्हात्रे.
तर गाईज, आता आम्ही पोचलो. रात्रीचे वाजले कमसे कम, तुम्हाला दाखवतो बघा किती वाजलेत बघा रात्रीचे. आणि तिकडे मंडळात एक फोन भेटलाय, तर मी तो फोन दाखवतो, कोणाचा असेल तर कमेंट करा. आणि इंस्टाग्रामची माझी I D देतो खाली, तिथे मेसेज करा, मी तुम्हाला देईन. तर मी आता फोन दाखवतो बघा, हा फोन आहे. ही कोण मुलगी आहे, तिचा फोन आहे. बघा बघा, जर कोणाच्या ओळखीचा असेल तर सांगा, कारण की फोनमध्ये सिम पण नाही, काय नाही. असा फोन आहे हा बघा. गावदेवीची आपली I D आहे ना, त्याच्यावर मे मेसेज केला तरी चालेल. चल बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.